नमस्कार सगळ्यांना, ढेबे टीचरांच्या ब्लॉगमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. आणि हे बाबा आलेले आहेत माझ्या घरी आणि हे खूप साऱ्या आजारांवर आपल्याला आयुर्वेदिक आणि घरच्या घरी कसे उपाय सांगणार आहेत ते आजच्या इंटरव्ह्यूमध्ये आपण पाहणार आहे. तर या बाबांचं नाव काय आहे आणि त्यांचं वय वगैरे काय आहे आपण सगळे स्टेप बाय स्टेप या इंटरव्ह्यूमध्ये पाहणार आहोत. तर बाबा, तुमचं नाव काय आहे?
जवंजळे, नाव BN.
बरं बरं, तुमचं वय काय आता बाबा?
90.
90 वय? आणि तरी पण तुम्ही आता सगळे पॅरालिस झालेल्या लोकांची मालिश करता, सगळं करता.
हा.
बरं, मला फक्त पॅरालिसबद्दल आपण पुढच्या इंटरव्ह्यूमध्ये बोलूया, पण मला आता तुम्ही शुगरबद्दल.
हा. पूर्वी कसं होतं, दवाखाने नव्हते, बँकी नव्हत्या, गाड्या घोड्या नव्हत्या.
हां,
तर असा काळ होता पहिला, म्हणून औषधं माहिती आहेत झाडपाल्याची.
झाडपाल्याची. मग आता आता जे पॅरालिसबद्दलचं आपण पुढच्या ह्याच्यात मला सविस्तर सांगा.
हा. हा.
आता तुम्ही जे शुगरबद्दल सांगितलं ते सांगा फक्त.
हा. औषधं सगळे फुकटचे ती.
मला शुगर तुम्ही आता म्हणले घरच्या घरी आपण चेक करू शकतो शुगर, तर ते सांगा फक्त कशी चेक करू शकतो?
हा. तर शुगर आपलं याला मकाचे कणसं आणायचे 4-5, ते सोलले कापटं का आतमध्ये कणसाला दोऱ्यासारखं पिवळे दोरे असतात, ते बुरकुल गोळा करायचं आणि प्यायच्या पाण्यात उकळायचं, चांगली उकळी येऊन द्यायची आणि ते पाणी एका बाटलीत भरायचं गाळून आणि <clears throat> रोज चमचा चमचा पाणी प्यायचं, त्यांनी शुगर कमी होते.
हा, पण ते आपण चेक कशी करायची शुगर झाली हे चेक घरच्या घरी तुम्ही म्हणले ना, कशी चेक?
काय सूज येते पायाला.
पायाला सूज येते.
हा, आणि पायाचे बोटं दुखायला लागले तर ते वर दुखत चालत.
हां, वर दुखत चाललं.
हा, त्याचे लक्षणं काय असतात, खाली बोटाला सूज येते आणि दुखायला लागत आहेत बोटं, बोटाला हात लावला तरी ओरडतो माणूस.
हां हां हां. आपण तुम्ही आता सांगितलं ना मातीमध्ये कसं चेक करायचं ते सांगा ना.
हा, त्याच्यावर ओळखलं जातं शुगर आहे म्हणून.
मातीमध्ये कसं चेक करायचं आता सांगितलं ना तुम्ही, शुगर कशी चेक करतात ते मुंग्या लागणं वगैरे?
काय याला बोटाला दाबायचं, काही संबंध नाही, फक्त बोटं दाबले ना त्याच्यावर कळतं.
नाही ना?
बोट दुखायला लागलं का समजायचं शुगर आहे.
पायाची बोटं दुखायला लागली तर.
हा, पायाची बोटं, बोटाकडून आजार वर येतो, कळतं लघवी केलं.
आता समजा ज्याला पॅरालिस आपलं डायबिटीस आहे त्यांनी कुठं मातीमध्ये वगैरे
हा, मातीच्या ढिगोर लघवी करायची
हां, मग काय होतं?
आणि 5-10 मिनिटांनी जाऊन पाहायचं, तिथं मुंगी लागली तर समजायचं डायबिटीस आहे, आणि मुंगी नाही लागली तर डायबिटीस नाही.
बरं बरं. आणि मग ह्याच्यावर घरगुती तुम्ही उपाय काय सांगता म्हणजे डायबिटीसला काय उपाय आहे घरगुती?
कशाला ते सदाफुलीचे फुलं खायचे, गुलाबी कलरची, आणि आठवड्यात दोनदा मेथीची भाजी आणि कारलं खायचं, त्याने साखर कमी होती.
हां हां. हे
एक महिन्याचा कोर्स आहे.
एक महिन्याचा रोज सदाफुलीची.
म्हणजे महिन्यात 4 आठवडे बसतात, मग 4 आठवडे मेथीची भाजी आणि त्या आठवड्यात दोनदा खायचं.
कारली आणि सदाफुलीची फुलं रोज.
कारलं आणि मेथीची भाजी, त्याने साखर कमी होती आणि डायबिटीस ते याने कमी होतं. सदाफुलीचे फुलं असतात ना, तर रोजचे 2 फुलं खायची, पाकळ्या काढायच्या, बारीक चावायच्या आणि गिळायचे, त्याने कमी होतं.
हां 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 त्यांनी कमी होतो.
आता पाळीचा प्रॉब्लेम आहे. पाळी जर 2 महिने 1.5 महिना अशी येत नसेल, मागं पुढं जर होत असेल, महिन्याची महिन्याला आली तर काही त्रास नाही.
काय त्रास नाही.
आणि पाळी जर लांबल्या गेली तर कंबर दुखायला लागते, पायाला गोळे येते.
बरोबर आहे, बरोबर आहे. बायकांसाठी, महिलांसाठी हा खूप मोठा प्रॉब्लेम आहे.
पाळी येऊन गेली का अंग मोकळं होतं, आणि ओटीचा भाग फुगतो, शरीर जड वाटायला लागत, वजन वाढल्यासारखं.
काम मोकळं होतं. हा हा जड वाटायला लागत, वजन वाढल्यासारखं, बरोबर.
तर त्यासाठी काय करायचं, चमच्यात मध घ्यायचा आणि मधात पांढरा कांदा फोडायचा आणि त्याच्या रसाचे 2-3 थेंब टाकायचे आणि तो मध खाऊन टाकायचा. महिन्याची महिन्याला पाळी येते, येत नसली तरी यायला लागत.
हा ना, नाही बऱ्याच बऱ्याच लेडीजला, बऱ्याच बायकांना प्रॉब्लेम आहेच, म्हणजे मानसिक
हा प्रॉब्लेम लय मेन आहे. तर याला दुसरं औषध चालत नाही, याला फक्त मधात पांढरा कांदा.
हा, मासिक पाळी म्हणजे वेळेवर येत नाही बऱ्याच बायकांना, त्यांनी होतं.
त्याने होतं.
बरं बरं. आणि आता हे जे डायबिटीस हे जे सांगितलं, ह्यांनी पूर्ण डायबिटीस बरा होतो.
हा, त्यांनी चालतं.
बरं बरं, ठीक.
जुलाब व्हायला लागले तर गोळ्या खात्यात, हे करतात, पाण्यासारखे जुलाब जर झाले तर माणूस अशक्त होतं. म्हणून काय करायचं, मोगऱ्याचं हिरवं पान आणायचं. पान हिरवं आणलं तर ते पाण्यात धुवायचं, फडक्याने पुसायचं, बारीक चावायचं आणि गिळायचं.
हां हां
ताबडतोब जुलाब बंद, गोळ्या औषधं खायची गरज नाही. मोगऱ्याचं पान.
मोगऱ्याच्या पानाने.
मोगऱ्याचं पान.
हे सगळे घरच्या घरी आयुर्वेदिक होणारे उपाय.
त्या झरंड्याचा पोरगा आहे दाद्या म्हणून, की मूत खडा झाला, ऑपरेशन करावं लागेल. आता सोनोग्राफीत दाखवलं, कसं दाखवलं, किडनीच्या आतून म्हणलं एवढं काळं दिसलं. मग त्याचं ऑपरेशन करावं लागेल. तर तो दवाखान्यातून जाऊन आला आणि असंच बसता बसता विषय काढला आणि तो म्हणलं मला डॉक्टरने ऑपरेशन सांगितलं. म्हणलं कशाचं? म्हणलं मूतखड्याचं. म्हणलं मूतखडा कोणालाही होतो, बायांना होतो, पुरुषाला होतो, कोणाला बी होतो, पण मूतखड्याचं लक्षण कसं असतं, आपण जे अन्न खातो त्या अन्नामध्ये माती खडे दळणातून गेलेले असले का त्या अन्नामध्ये ते एका साईडला जमा होते पोटात.
सगळ्यांना होतो, बरोबर आहे. हं.
अन्न एकीकडे आणि ते मातीचं आणि त्याने असं बरोबर गाळल्यासारखं एका बाजूला येतं.
हं, हं.
आणि मग त्याच्यावर मांस चढत आणि त्याची गाठ बनत चालते आणि ती गाठ वाढत चालत. मग ऑपरेशन करून ती मांसाची गाठ काढते, त्याच्या आत खडे राहते.
हा हा हा.
तर याला काय सांगितलं, किडनीच्या आतून मूतखडा झाला. आता तुम्हाला सांगायला लागला, म्हणला मला तर डॉक्टरने ऑपरेशन सांगितलं. म्हणलं कशाचं? म्हणलं मूतखड्याचं. म्हणलं मूतखडा कोणालाही होतो, पण किडनीचा आणि मूतखड्याचा संबंध येत नाही. किडनी ही पॅक असते.
हा, बरोबर आहे.
आता आपण जे अन्न खातो ते अन्नाच्या पिशवीत जातं, किडनी एका साईडला राहते. मग किडनीत कसं काय खडा जाईल, कारण किडनी तर पॅक असते.
हं, हं.
मग खडे पोटात थोडेच आहेत, आपण जे अन्न खातो त्यातले खडे जाते.
बरोबर आहे.
म्हणलं किडनीच्या आतून खडा जाऊ शकत नाही. तुला कसं सांगितलं रामदाना? तो म्हणला मला तर सांगितलं ऑपरेशन करावं लागेल.
हं, हं.
म्हणलं बरोबर आहे, याच्यात डॉक्टरचा काहीतरी हेतू असला पाहिजे.
हं, हं, हं.
म्हणलं कसं काय? म्हणलं तुला जर ऑपरेशनला नेलं त्यात कोणी माणूस राहत नाही, डॉक्टरन तू राहणार.
हं, हं,
तुला भूल दिली आणि डॉक्टरनी समजा कापलं आणि अख्खी किडनीच काढून घेतली आणि परत टाके टाकले, तुला कळेल का किडनी आहे का नाही?
हं. बरोबर आहे.
त्याला असं सांगितलं, त्याच्या मनाला परिणाम झाला. तो म्हणला मरण पण दवाखान्यातच जात नाही, किडनी गेली तर तसंही मारायचं ना असंही मारायचं.
हा हा.
म्हणलं 1.5 लाख रुपये बिल तो करणार ऑपरेशनचं आणि 2 लाखाला ते किडनी दुसऱ्या माणसाला बसवणार, असं जर असलं तर? तो म्हणला मरण पण दवाखान्यातच जात नाही, किडनी कशाला घालू?
हा. हा.
आठवडा झाला, जे दुखायचं ते दुखतंच, दवाखान्यात जायचं नावच घेईना. जायला म्हणलं मेलं बिलं तर म्हणून यांनीच मला भेव घातलं. म्हणलं आपल्यावरच यायचं.
हा, बरोबर.
म्हणलं बाबा एक औषध सांगतो ते करून पाय. म्हणलं काय करू? म्हणलं 5-6 मुळेची गड्डी आणायची, भाजीला आणतो ते मुळे, पांढरा मुळा, पाला कापायचा, शेंडे कापायचे, वरचे टरकलं काढायचे आणि मिक्सरमध्ये टाकून पाणी टाकून फिरवायचं, ज्यूस तयार करायचं, थोडंसं मीठ टाकायचं आणि मग ते ज्यूस तयार झालं का फडकीने चाळणीनं गाळून काढायचं आणि मोठा तांब्या भरून एवढं ज्यूस करायचं आणि दिवसात 4 बाऱ्यात तेवढा तांब्या संपवायचा, प्यायचं 4 टायमाला.
हं.
एवढं सांगितल्याप्रमाणे केलं. दुसऱ्या दिवशी सकाळीच आला, म्हणलं लगे वाटा एवढा काळा खडा पडला.
म्हणजे मुळा हा औषधी मुतखड्याला.
मुळा औषधी.
बर.
पोटात नळ आले आणि अनुशापोटी कच्चा मुळा चावला का नळाचं पाणी होतं.
हा ना, बरं बरं, एक नंबर माहिती, एक नंबर माहिती सांगितली बाबा तुम्ही.
असे औषध आहे. हा.
खरं आता आपण पुढच्या वेळेस पॅरालिसचं सांगा मला.
हा, आता मुळे दे. मुळे झाला काय औषध आहे, अर्ध लिंबू कापायचं आणि त्याला काळं मीठ चोळायचं आणि ते लिंबाची फाकणीच ती अशी चाटीत राहायची.
काळं मीठ लावून लिंबाला मूळव्याधासाठी.
हा. मुळे झाला. आणि ती फाकणीच ती चाटीत राहायची.
बरं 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 बरं. तर तर बाबा
त्याने कमी होतं. कोमाचं जर असेल, कोंब बाहेर येतो. कोमाचं जर मुळेच असेल तर त्याला बर्फाचा खडा टाकवायचा, पटकन तो आतमध्ये जातो.
हा ना.
बर्फ टाकवला का लगेच तो आतमध्ये जातो, कोंब येतो असा बाहेर.
हा हा, मूळव्याधाचाच ना प्रकार आहे तो.
हा, लय त्रास होतो त्याने तो बाहेर आल्यावर.
हा, कोंबाचं. हा, बरोबर आहे.
मग ते आत जात नाही पटकन, म्हणून काय करायचं, बर्फाचा खडा टाकवायचा. ते गार लागलं का पटकन आत जात.
बरोबर बरोबर. बरं बरं बाबा, thank you बाबा, धन्यवाद माहिती दिल्याबद्दल.
कशाची?
ही सगळी माहिती दिल्याबद्दल धन्यवाद तुमचं.
हा, माहिती लई आहे.
लई आपण पुढच्या वेळेस घेऊ 10-15 मिनटं अजून माहिती तुमची.
आता हे झालं काय, पित्त जर झालं तर पित्तावर औषधं काय आहेत, 50 ग्राम बडीशेप, 50 ग्राम आवळा सुपारीची पावडर, 50 ग्राम लाल सुपारी, खाता सोडा आणि काळं मीठ, 5 वस्तूची पावडर करायची आणि जेवण झालं का अर्धा चमचा खायची.
बरोबर.
आता सोड्याचं काम काय आहे, खाता सोडा. पोट फुगत असेल तर त्याचं काम काय आहे, फक्त पोट वसरणं. दुखत असलं तर फरक नाही होणार, त्याचं काम फक्त वसरणं.
हा, बरोबर.
काही लोक तोंडात सोडा टाकतात, वरून पाणी पितात, त्यांनी फक्त पोट वसरतं.
वसरतं, बरोबर.
काही लोक सोड्याची बाटली पितात पोट फुगल्यावर, त्यांनी फक्त पोट वसरतं.
बरोबर. हा. हा,
म्हणून खाता सोडा, पोट वसरलं तर त्याला खाता सोडा चालतो. हा, आता जेवल्यावर लोक बडीशेप का खातात माहीत नाही.
बरोबर बरोबर.
जेवल्यावर बडीशेप खातात तेवढं माहिती, पण खाण्याचा हेतू काय, तर बडीशेप कशासाठी खायची?
हो, बरोबर.
जेवलं आणि बडीशेप चावली का तिच्यात आतमध्ये लाकडासारखी बर असती.
बरोबर बरोबर.
तर अन्नाच्या नळीला जे किटन बसलेलं असतं ती बर अन्नाच्या नळीला साफ करते, म्हणजे पचनक्रिया वाढते.
वाढते.
म्हणून जेवल्यावर बडीशेप खायची.
बरोबर बरोबर
बडीशेपचं काम ते. भांडे घासायला तारीची घासणी असल्यावर भांडं निघतं. तसं बडीशेप चावली का त्याच्यातली बर अन्नाच्या नळीला साफ करते. म्हणजे पचनक्रिया वाढते.
अरे वा. खूप छान माहिती दिली बाबा तुम्ही, खूप छान, खूप छान.
तर ते झालं, दोन कामं संपले. आता काळ मिठाचं काम काय?